नागपूर लोकसभेसाठी केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी तथा रामटेक लोकसभा क्षेत्राचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार म्हणून आमदार राजू पारवे यांनी मोठे शक्ती प्रदर्शन करत निवडणुकीचा अर्ज दाखल केला. हा अर्ज दाखल करतेवेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष जोगेंद्र कवाडे, रामटेक लोकसभेचे खासदार कृणाल तुमाने, आमदार माननीय श्री समीरजी मेघे, माजी आमदार सुधीर पारवे, नागपूर ग्रामीण भाजपाचे अध्यक्ष सुधाकरजी पोहळे, माजी आमदार आशिषजी देशमुख, बहुजन रिपब्लिकन एकता मंचाच्या अध्यक्षा सुलेखाताई कुंभारे, रामटेक येथील शिवसेना भाजपा महायुतीचे नेते, सर्व कार्यकर्ते व जनतेच्या उपस्थित उमेदवारी अर्ज दाखल केला. नागपूर येथील जनतेला तिसऱ्यांदा मोदी सरकारसाठी महायुतीला मतदान करायचे आवाहन केले. Maharashtra live news, Rajhans Shende, Vidarbha प्रतिनिधी, नागपूर.
मेहनत की सपनों की खातिर हर कदम पर सोच थी गंभीर, दृष्टिकोण से सूरत बदली, बेहतरी की पाई मंजिल. आप हो जैसे एक सितारा, खुद के दम पर हो उजियारा. रुका कभी ना, थका कभी, देशभक्ति का रुतबा न्यारा. विकसित भारत का है सपना, जोर लगाओ अब की बारी, विजय तिलक की करो तैयारी, विजयी भव नितिन गडकरी, विजयी भव नितिन गडकरी, विजयी भव, विजयी भव, विजयी भव.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.